ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खुनाच्या गुन्ह्यात न्यायबंदी असताना जेलमधून फरार आणि उत्तर प्रदेश राज्यातील 50,000 रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आलेल्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. प्रवीण उर्फ प्रदीप राम आजोर पाल, वय 25, राहणार अयोध्या, उत्तर प्रदेश असे आरोपीचे नाव आहे. प्रवीण उर्फ प्रदीप पाल याला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर तो जिल्हा कारागृह दौरिया, उत्तर प्रदेश येथे न्यायबंदी असताना 1 नोव्हेंबर रोजी त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालय देवरिया येथे नेले. यावेळी तो पळून गेला. त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचा शोध घेणाऱ्यास 50,000 रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले. 27 फेब्रुवारी रोजी उत्तर प्रदेशमधील कोतवाली पोलीस ठाणे येथील आरोपी प्रवीण उर्फ प्रदीप पाल हा पनवेल रेल्वे स्टेशन परिसरात असल्याची गोपनीय व तांत्रिक माहिती STF Varanasi अधिकारी व अंमलदार यांना प्राप्त झाली. यावेळी पोलीस उपायुक्त विवेक पानसरे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल अशोक राजपूत यांचे मार्गदर्शन व आदेशाप्रमाणे वपोनी नितीन ठाकरे, अंजुमन बागवान, प्रवीण भगत, सपोनी प्रकाश पवार व त्यांचे पथक मदतीसाठी रवाना केले. यावेळी आरोपी प्रवीण उर्फ प्रदीप पाल हा पनवेल रेल्वे स्टेशन परिसरातून मिळून आल्याने त्याला ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.